नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने काढलेल्या महत्त्वाच्या जी आरबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये पी एम जनमन अर्थात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मोठा निधी मंजूर केला आहे. तर या जी आरचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर केंद्र सरकारने आदिम जमातीतील कुटुंबांसाठी ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत निधी द्यावा म्हणून पी एम जनमन योजना सुरू केली आहे. या जी आरद्वारे महाराष्ट्र सरकारला केंद्राच्या पहिल्या हप्त्याचा निधी मिळाला आहे. तर एकूण किती निधी मंजूर झाला? तर केंद्र हिस्सा फर्स्ट इन्स्टॉलमेंट रुपये एकशे पंधरा कोटी सत्तेचाळीस लाख, त्यामध्ये कार्यक्रम निधी एकशे तेरा कोटी नव्वद लाख पंच्याहत्तर हजार रुपये आणि प्रशासकीय निधी एक कोटी छप्पन लाख पंचवीस हजार रुपये. नंतर राज्य हिस्सा रुपये शहात्तर कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये, त्यामध्ये कार्यक्रम निधी रुपये पंच्याहत्तर कोटी त्र्याण्णव लाख त्र्याऐंशी हजार तीनशे तेहतीस रुपये आणि प्रशासकीय निधी रुपये एक कोटी चार लाख सोळा हजार सहाशे सदुसष्ट रुपये असा एकूण निधी एकशे ब्याण्णव कोटी पंचेचाळीस लाख रुपये. तर हा निधी कुठे आणि कसा वापरला जाणार? तर हा पैसा आदिवासी कुटुंबांसाठी ग्रामीण घरकुल म्हणजे आवास बांधण्यासाठी वापरला जाईल. पी एम जनमन हे केंद्र प्रायोजित योजना असल्याने पैसा सिंगल नोडल एजन्सी म्हणजे एस एन एच्या खात्यात जमा केला जाईल आणि सर्व खर्च निर्धार निर्धारित लेखाशीर्षाखालीच करणे बंधनकारक आहे. नंतर निधीचा अनधिकृत वापर पूर्णपणे बंद असून गैरप्रकार आढळल्यास थेट कारवाई होईल. निधी काढल्यानंतर योजना दोन विभागाला माहिती पाठवणे बंधनकारक आहे. तर ती काय माहिती आहे ते पाहूया. नंबर एक, किती रक्कम मंजूर. नंबर दोन, किती काढली. नंबर तीन, व्हाउचर नंबर व तारीख आणि नंबर चार, महालेखापालाशी ताळमेळ प्रमाणपत्र. तर निधी नियंत्रण कोणाकडे? तर उपसंचालक म्हणजे राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण संप्रेषण अधिकारी, नंतर संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष म्हणजे ग्रामीण गृहनिर्माण निधी नियंत्रक अधिकारी आणि ट्रेजर उपकोषागार कोकण भवन बेलापूर. तर हा जी आर कोणासाठी उपयुक्त आहे? तर हा जी आर आदिवासी विका विकास विभाग, नंतर ग्रामीण विकास विभाग, नंतर जिल्हा परिषद पंचायत समित्या, नंतर आदिम जमात कुटुंबांना घरकुल देणारे अधिकारी आणि पी एम जनमन योजना लागू करणारे सर्व विभाग.
तर मित्रांनो, हा GR स्पष्टपणे सांगतो की महाराष्ट्रात आदिवासी कुटुंबांसाठी घरकुल बांधण्याचे काम गतीने सुरू राहणार आहे. निधीही मंजूर झालेला आहे आणि प्रशासनाला अच अचूक वापरासाठी कडक नियम दिले आहेत. तर योजनेबद्दल आणखी माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.